चल बाबा, ऊन पण गेलंय आता, वाळतील तरी कपडे.
तुला किती वेळेस सांगितलं हा
काय झालं?
ही पॅन्ट फेकून दे म्हणून. हा
अहो काय करताय तुम्ही?
अगं आठ दिवस घातली ना पॅन्ट आता ही. हा नव्या पॅन्टीत ना त्या धुई ना.
अहो मग पॅन्ट घातले आठ दिवस म्हणून तुम्ही फेकून देताल का तिला?
अगं बघ ना ती किती खराब झाली. हा तुला माहिती आहे ना? हे बघ हा सोडते.
अहो न- अहो नवीन पॅन्ट येत त्या तुमच्या, आता तर घेतल्यात.
नवीन म्हणजे आठ दिवस झाले. तुला माहिती आहे ना मी फक्त चार दिवस पॅन्टी घालतो, नवे घेतलेले कपडे. मला लगेच नवे कपडे लागतात. हा
अहो तुम्हाला काही कळतं का हो? पैसा आहे म्हणून एवढं पण नका हे करू तुम्ही.
काय करू नको?
जपून जपून वापरायचं ना, आपल्याला पुढे पण तो कामाला आला पाहिजे.
हे बघ तू नको शिकू मला बर का. माझा पैसा आहे आणि मी उडवतोय.
अहो पण अशाने किती हे माजल्यागत वाटतं.
ऐ जास्त नको बोलू हा. तुला भेटतंय ना, तुला जिथल्या तिथं वस्तू भेटतात ना, तुला काही कमी पडून दिला का मी? मी माजू नाही तर काही करू.